तर या भेटी संदर्भात खासदार Sanjay Raut यांनी नेमकी काय माहिती दिली आहे, काय प्रतिक्रिया व्यक्त केली आहे, पाहूयात.
त्यांच्यावर मी सुद्धा होतो. राज ठाकरे यांच्या निवासस्थानी आम्ही गेलो.
कोण पुढे कृष्ण?
त्यात कोणताही राजकीय कार्यक्रम नव्हता,
बरं.
काहीही राजकारण नव्हतं.
बरं.
सत्य असं आहे,
बरं.
गणपतीच्या वेळेला उद्धवजी हे राजसाहेबांच्या घरी गेले तेव्हा राजसाहेबांच्या आई,
काय प्रकाश माझ्या तोंडात पत्र्यात अर्धा काढला.
हां म्हणजे उद्धवजींच्या मावशी
मला नाही.
काकी
हलवू नको.
यांनी निघताना उद्धवजींना सांगितलं की गर्दीमध्ये आपल्याला बोलता आलं नाही उद्धव,
कॅमेरा एकदा बंद होतो. बरोबर.
तेव्हा तू परत ये मला भेटायला.
कॅमेरा बंद पडतो. बरोबर. बरोबर. तो हात
आणि त्यानुसार मावशींना भेटायला, पुन्हा मावशींना भेटायला म्हणजे राजसाहेबांच्या आईंना भेटायला आज उद्धवजी राजसाहेबांच्या घरी गेले.